नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजना आता या ठिकाणी अर्ज भरणे बंद, फक्त या एका ठिकाणी अर्ज भरणे चालू आहे. आता ते कोणत्या ठिकाणी चालू आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. लाडकी बहीण योजना या अंमलबजावणी सुधारणा करण्याबाबत दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना मे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भ क्रमांक तीन दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाने आता मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भातील शासन निर्णय क्रमांक बारा सात दोन हजार चोवीस व ते पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटन सी आर एफ, मदत कक्ष प्रमुख, C M M, city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना आता अर्ज स्वीकारण्यास प्राधान्य करण्यात आले होते. आता या शासन निर्णयाने अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याचे देण्यात आलेल्या अधिकार रद्द करण्यात येत आहे. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता कुठेही अर्ज करता येत नाही. ज्या बहिणींना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेला नाही तर आता याच्या पुढे अंगणवाडी सेविकाकडे अर्ज करावेत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारची व्हिडिओ आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.